पवार साहेबांनंतर राजकारणात दोन, एक राजेंद्र पवारांचं नाव होतं आणि एक अजितदादांचं नाव होतं. त्यावेळेस राजेंद्र पवारांना डावलून अजित पवारांना राजकारणात आणलं गेलं. आज राजेंद्र पवार यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं, मी जर त्यावेळेस राजकारणात आलो असतो तर आत्ताची जी काही भूमिका आपल्याला पाहायला मिळते तशी भूमिका दिसली असती. म्हणून यदाकदाचित पवार साहेबांनी दूरदृष्टी ठेवून मला राजकारणात यायपासून अलेक्ट केलं. काय कसं बघता?
मला माहिती नाही ना, मी पत्र वाचलंय ना कुणाची स्टेटमेंट्स आहेत, त्याच्यामुळे मला नक्की कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये कोण काय बोललंय हे मी माहिती घेऊन तुम्हाला सांगू शकते.
राजेंद्र पवारांनी असं देखील म्हटलंय की पवार कुटुंबियात वाद होऊ नये म्हणून रोहित पवारांनी कर्जत जामखेड मतदारसंघ निवडलाय.
खरं आहे. रोहितचा जो मतदारसंघाचा निर्णय झाला तो फॅमिली मीटिंगनी घेतलेला आहे. सगळी फॅमिली एकत्र बसून सगळेच, म्हणजे आदरणीय पवारसाहेब, माननीय दादा, माननीय राजू दादा आणि माझे बाकीचे सगळे भाऊ आणि सगळ्यांनी एकत्र बसून तो रोहितचा निर्णय घेतला होता. It was a family decision. खरं आहे ते.
आदित्य ठाकरेंनी एक ट्विट केले की पोर्टेबल वॉटर जे आहे ते सी फेसिंगला सफाईसाठी वापरलं जाते आणि आज महानगरपालिकेनं पाणी कपात केली, याच्यावरून विधान भवनात राडा देखील झाला.
नाही, हे खूप म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर होतोय आणि पुण्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी दुष्काळ पडला. त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे आणि त्याची चर्चा जर असेंब्लीमध्ये होत असेल तर ती झालीच पाहिजे. हे लोक निवडून कशाला जातात तर तिकडे जाऊन चर्चा करण्यासाठी.
पिण्याचं
थोड्या थोड्याच दिवस
आणि मी म्हणजे डिटेल्स मला माहिती नाहीत, मला असेंब्लीमध्ये काय चाललंय हे बघून मी तुम्हाला नक्की माहिती.
ताई, थोड्याच दिवसावर लोकसभेच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आपला आता प्रतिस्पर्धी उमेदवार आपली नणंद त्या ठिकाणी असणार आहे.
नाही, मी नाही त्यांची नणंद,
भावजे भावजे असणार
भाऊजे.
भाऊजाई त्या
आहे.
मी मिस पवार आहे, मिसेस सुळे.
ठिकाणी, हां, भाऊजाई त्या ठिकाणी असणार आहे. आणि आपण 2 दिवसापूर्वी देखील म्हणला होता की मेरिटच्या जीवावर मतदान आपण त्या ठिकाणी मागावं.
एकतर माझ्या विरोधात कोण लागणार आहे हे मला माहिती नाही आहे, कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थातच. आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे. आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेसशी बोलले मन मोकळेपणे मांडले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कुणाशी वैयक्तिक लढाई नाही.
माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे. माझी कुणाशीही वैयक्तिक दिल्लीत पण लढाई नाही आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी आहे, वैयक्तिक कुणाशीही नाही.
तयाच जनता दरबार घेतला, कसा प्रतिसाद होता एकंदरीत त्यात?
नाही, नाही, जनता दरबार वगैरे काही नाही, कशाला मोठी मोठी नावं घेता. एक तर मी दरबाराच्या विरोधात आहे, मी फ्युडल नाही आहे, मी इथे सेवा करायसाठी आले. त्याच्यामुळे ही मायबाप जनता आहे, जनता नाही.
नाही, तसाच मॅसेज तर तसाच फिरवला होता.
आणि दरबार हा दरबार नाहीच आहे, प्लीज, माझा विरोध आहे त्या शब्दात.
नाही,
हा काय दरबार, आज ही लोकशाही आहे, मी सेवक आहे.
तुमच्या तुमच्या पक्षाकडून तसा मेसेज फिरवला होता जनता दरबार.
मग मी त्यांना सगळ्यांना विनंती करीन की भाषा बदलली पाहिजे. हा दरबार नाही आहे, ही सेवा आहे माझी.
ताई, एकंदरीत
आणि जर माझ्याकडून असा मेसेज गेला असेल कुणाकडून तर मी जाहीर माफी मागते, कारण का that is not my style of working. तर ह्यांच्याकडून जर असेल तर प्लीज, तो माझ्याकडून गेलेला नाही आहे, माझ्या ऑफिसकडून गेलेला नाही आहे, पण मी करेक्टिव्ह मेजर त्याचा घेईन. मी दरबाराच्या विरोधात आहे.
ताई,
मी इथली खासदार आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी इथे बसलेली आहे. आणि माझी विनम्र विनंती सगळ्यांना आहे, हा जनतेचा दरबार नाही आहे, ही मायबाप जनता आहे, त्यांची सेवा करण्यासाठी आपण बसलेलो. दरबार शब्द हॅज टू गो
तुम्ही म्हणताय की जनतेची सेवा करण्यासाठी मी आले होते. आज नागरिकांनी तुम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता.
आहे.
अनेक लोक तुमच्याकडे कामं घेऊन आले होते. काय वाटतं याबद्दल?
कसं आहे की अनेक वर्ष बारामतीमध्ये काम करायची पद्धत, डिव्हिजन ऑफ लेबर, ज्या व्यक्तीचे माझ्यावर संस्कार झाले, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही काम करत असताना दिल्लीतली सगळी कामं मी बघायची, बारामती आणि या भागातली राज्यातली कामांची जबाबदारी दादा आणि स्थानिक, मग भरणे मामा असतील, संजय जगताप असतील, संग्राम थोपटे असतील, ह्या सगळ्यांवरती असायची. आणि जर काही फॉलोअप असेल तर आम्ही एक टीम म्हणून सगळे काम करायचो. आणि टीममध्ये काम, मग जिल्हा परिषदचं काम कसं आहे, सरपंचाची त्याची त्याची महत्त्व आणि ताकद असते. सत्ता ही विकेंद्रीकरण त्याचं झालंच पाहिजे माझं मत आहे. त्याच्यामुळे खासदारांनी खासदाराचं, आमदारांनी आमदाराचं, जिल्हा परिषद, that is the beauty of India democracy. आणि हेच तर संस्कार आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी केले. आणि हे करत असताना सातत्याने मग भरणे मामांवर जबाबदारी होती, त्याच्या आधी हर्षवर्धन भाऊंवर होती, आधी इकडे आपले राहुल दादा आमदार होत्या, आधी रमेश आप्पा होते, त्याच्या आधी रंजनाताई होत्या, आधी इथे हर्षवर्धन भाऊ होते. आणि एक टीम म्हणून कम्प्लीट कोऑर्डिनेशन आम्ही सगळे काम करायचो. आणि त्याच्यामुळे खासदार म्हणून माझी जबाबदारी होती की इथलं काम ते सगळे करतायत, तर त्यांच्यामध्ये आपण मध्ये मध्ये नाही करायचं, पण त्यांना असिस्ट करण्यासाठी मी आहे 24/7. मग दिल्लीचा फॉलोअप, मंत्रालयाचा फॉलोअप, कुठे काय कमी जास्त पडलं, सत्तेत असताना मंत्र्यांकडे जाणे, कामं करून घेणे, हे माझं काम होतं. त्याच्यामुळे आमदारांच्या मध्ये मध्ये करायला मी कधीच केलं नाही, कुठलाही आमदारही हे म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे माझा प्रयत्न असा असायचा की तिथले आमदार जर चांगलं काम करत असतील तर जरूर त्या काम आमदाराबरोबर टीम वर्क म्हणून काम करायचं. त्याच्यामुळे बारामतीला दादा सगळं बघायचे. त्याच्यामुळे लोक मला भेटायला आले तर मी अभिमानाने सांगायचे की दादा स्थानिक आमदार आहेत, तर मी दादांचा सन्मान ठेवण्यासाठी भरणे मामांचा सन्मान ठेवण्यासाठी, रंजनाताईंचा सन्मान ठेवण्यासाठी, संग्राम थोपटेंचा सन्मान ठेवण्यासाठी, it was my upbringing and protocol की जे आमदार आहेत त्यांचाही मान सन्मान आपण केला पाहिजे. तर त्या पद्धतीने मी अनेक वर्ष काम केलं आहे. आता अनेक ठिकाणी आमच्या विचाराचे आमदार नाही आहेत, त्याच्यामुळे आता आपल्याला ती जबाबदारी आणि तीच जागा ती भरून काढलीच पाहिजे ना. शेवटी मी लोकप्रतिनिधी.